अहमदनगर औरंगाबाद महामार्गावरील नेवासा फाटा येथे राजमुद्रा चौकात गुरुवारी सकाळी बारा वाजता युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गाडे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रामदास गोल्हार, युवा सेनेचे तालुका प्रमुख Sandip Shelke यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. युवा सेनेच्या वतीने रस्ता रोको प्रसंगी शेतकऱ्यांना सन दोन हजार तेरा चौदा पासूनचे ठिबक अनुदान त्वरित मिळावे, कांद्याला वीस रुपये किलो हमीभाव देण्यात यावा, विद्यार्थ्यांची शालेय फी माफ करावी, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी करावी, या आणि अन्य मागण्यांसाठी युवा सेनेच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला. या प्रसंगी युवा सेनेने कांद्याचा भाव कवडीमोल झाल्याने रस्त्यावर कांदा फेकून सरकारला घरचा आहेर देऊन तीव्र निषेध व्यक्त केला. या प्रसंगी बोलताना शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रामदास गोल्हार म्हणाले की राज्यात महाभयंकर दुष्काळाचा सामना करताना जनतेला मोठ्या संकटांचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांच्या मुलांची शालेय फी माफ करण्याची मागणी यावेळी गोल्हार यांनी केली.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांची मागणी आहे आणि त्याच मागणी धरून या ठिकाणी त्याचा त्याच मागणीचा हे करून या ठिकाणी आज सुद्धा युवा सेनेच्या वतीने आम्ही सर्व पक्ष या ठिकाणी बसलो. आमची सुद्धा तीच प्रमुख मागणी आहे की लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करून टाकावा, जेणेकरून त्याला जगण्यासाठी काहीतरी संधी मिळेल. पण या ठिकाणी नुसती घोषणा होती, त्याची कारवाई होत नाही, ही खेदाची बाब आहे. या घेणं घेणं नाही, उद्या जरी सत्तेतून बाहेर पडण्याची वेळ आली, आम्हाला मुळीच त्या सत्तेचं घेणं नाही, त्या खुर्चीचं घेणं नाही, पण आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर या ठिकाणी भांडल्याशिवाय संसार करणार नाही.
सरकारने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही हा रस्ता रोको केला आहे. सरकारने आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, अन्यथा जिल्हाभर आंदोलन छेडण्याचा इशाराही युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गाडे यांनी दिला.
जे नेवासा फाटा इथे आमच्या युवा सेनेच्या वतीने जे आंदोलन केलंय त्याचं स्वरूप आहे की जे आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत की कांद्याला भाव भेटला पाहिजे, जे अनुदान आहे ते भेटलं पाहिजे, आमच्या दुष्काळग्रस्त परिस्थितीत शालेय विद्यार्थ्यांची फी माफ झाली पाहिजे, अशा विविध स्वरूपाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या शासनाने त्याला डोळेझाक केली आहे. म्हणून आम्ही आमच्या युवा सेनेच्या वतीने त्याचा निषेध करतो आणि जे हे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी त्वरित मागण्या करा, नाहीतर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन नगर जिल्ह्यामध्ये उभा करू आणि त्याची सर्व प्रशासनाची प्रशासनाची राहील याची खबरदारी म्हणून प्रशासनाने त्वरित त्याची कारवाई करावी, त्याचा पाठपुरावा करावा आणि त्वरित त्याचा निर्णय घेऊन सर्व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि ते जर जर झालं नाही तर आम्ही नगर जिल्ह्यामध्ये सर्व युवा सेनेच्या वतीने याच्यापेक्षाही मोठे आंदोलन उभा करू आणि त्या याची दखल सगळं प्रशासनाला राहील.
सरकारने शेतकऱ्यांना सन दोन हजार तेरा चौदाचे थकीत ठिबक अनुदान दिले नाही, ते त्वरित अनुदान जमा करण्यात यावे. व्याजाने पैसे घेऊन कांदा पिकवला पण कांद्याला भाव दिला नाही, तरी कांद्याला वीस रुपये किलो हमीभाव देण्यात यावा, अन्यथा तालुक्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा सेनेचे तालुका प्रमुख Sandip Shelke यांनी दिला.
आपल्या माध्यमाद्वारे शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या सरकारने मागील दोन ते तीन वर्षाचे शेतकऱ्यांचे ठिबक अनुदानाची थकीत रक्कम अजून जमा केली नाही आहे. त्यासाठी मी सरकारला एक आत्ताच आम्ही रास्ता रोकोद्वारे आम्ही त्यांना इंटिमेशन दिलेले आहे की जर लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांचे ठिबकचे पैसे जर आपण जर जमा केले नाहीत, याच्यापेक्षाही मोठा या ठिकाणी रास्ता रोको किंवा कुठला अन्य अन्य आंदोलन या ठिकाणी युवासेना नेवासा तालुक्याच्या वतीनं नेवासा तालुक्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यानंतर कांद्याला सुद्धा या ठिकाणी अतिशय कमी भाव आहे. शेतकऱ्यांनी अक्षरशः व्याज व्याजाचे पैसे करून कांदा आपल्या शेतामध्ये पिकवला, पण कांद्याला कुठल्याही प्रकारचा भाव नसल्याने शेतकरी हा मेटाकुटीला आले आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर फार कमी प्रमाणात चालू आहे, त्याची त्याची संख्याही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. चारा छावण्या चालू झाल्या पाहिजे शेतकऱ्यांना. तालुक्यामध्ये शेत फार शेतक दुष्काळ दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतकरी हैराण झालेले आहे. त्याबरोबर तालुक्यातील जे गंगतडीचा भाग आहे आपल्या, तर त्या भागामध्ये विजेचं भारनियमन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. ते भारनियमन लवकरात लवकर वीज वितरणाने कमी करावं आणि या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त वीज कसा पुरवठा करता येईल याकडे लक्ष द्यावे.
आंदोलकांचे निवेदन नायब तहसीलदार नारायण कोरडे, कृषी अधिकारी शिंदे, पीएसआय शरद गोरडे यांनी स्वीकारले. या रस्ता रोकोला तालुक्यातून मोठ्या संख्येने युवा सैनिकांसह शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शरद गोरडे, गणेश जांभळे यांच्यासह पोलिसांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला. याप्रसंगी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गाडे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख रामदास गोल्हार, युवा सेनेचे तालुका प्रमुख Sandip Shelke, बाळासाहेब पवार, शुभम उगले तालुका उपप्रमुख या रस्ता रोको प्रसंगी उपस्थित होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.